हाय हॅलो नमस्कार, मी संजीवनी आणि स्वागत करते तुमचं माझ्या नवीन अशा व्हिडिओमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे संजीवनी लाईफ व्लॉग्स. तर आता वाजले होते घडी दोन वाजून वीस मिनिटं. बाहेरचं वातावरण बघा किती छान असं आणि ढग दाटले होते, पांढरे शुभ्र असे ढग दिसत होते, खूप छान असं दृश्य होतं. आणि हा कालचा व्हिडिओ आहे ज्यामध्ये कालचे पार्सल आले होते आणि मीच ते पार्सल घेतले होते. तर हे पा हे पार्सल कोणी पाठवले आणि ते मी तुमच्यासोबत पुढे शेअर करते. त्यानंतर मुलांची तब्येत थोडीशी ठीक नसल्यामुळे हलका फुलका असा पोरांना खायसाठी मी इडलीचे बॅटर भिजवायला टाकले होते. त्यासाठी तीन ग्लास राशनचे चावल घेतले आणि एक ग्लास उडदाची डाळ घेतली. हे चांगले स्वच्छ धुवून दोन तीन पाण्याने त्यानंतर ते आठ ते सात ते आठ तासासाठी भिजत ठेवले आणि रात्री चांगले हे मिश्रण दोन थोडे थोडे पाणी टाकून रात्रीचेच मी हे मिश्रण पिसून ठेवले. हे सगळं बॅटर स्टीलच्या एका मोठ्या डब्यात मग मी रात्रीच फर्मेंट करायसाठी ठेवून घेतले. आणि मग मी घेतले पार्सल ओपन करायसाठी. हे पार्सल माझ्या मिस्टरांनी पाठवलेलं होतं, त्यांनीच ते फ्लिपकार्टहून ऑर्डर केलेलं आणि मी पण पाहिलं नव्हतं यामध्ये काय होतं. तर यामध्ये निघाले होतं मोमोजचे बर्तन. अशा प्रकारे हे स्टीमर आलेलं होतं. या मोमो स्टीमरची क्वालिटी खूप छान होती आणि मला हे मोमो स्टीमर खूप आवडलेलं. तर मग हे मोमो असं स्टीमर खूप छान बेस्ट क्वालिटी होती, मला तर फार आवडलं. याच्यासोबत मोमोची रेसिपी मी तुम्हा तुमच्यासोबत नंतर कधी अशी शेअर करणार. आणि हे सकाळचा व्हिडिओ, हा सकाळचा व्हिडिओ बघा, हे बॅटर किती छान असं फर्मंट झालेलं होतं, दुप्पट पटीने फुगलेलं हे बॅटर. मी इडली आणि डोशासाठी एकच बॅटर ठेवत असते, फक्त करताना डोसे करताना थोडंसं पाणी मिक्स करून पातळ करून डोसे बनवते. बॅटर खूप छान असं मिक्स एकजीव करून घेतलं. बघा किती छान असं बॅटर झालं होतं, पांढरं शुभ्र असं. आज मी डोसे बनवणार होती, त्यासाठी डोशांसोबत आलूची चटणी बनवायला घेतली. कढई ठेवली, कढईमध्ये तेल टाकलं, त्यामध्ये मोहरी आणि जिराचा तडका टाक तडका दिला, त्यामध्ये हिरवी मिरची टाकली, त्यानंतर त्यामध्ये लसूण टाकला, लसूण थोडा वेळ होऊ दिला आणि त्यामध्ये नंतर कांदा टाकला. कांदा छान कांदा पण गुलाबी होईपर्यंत परतून घेतला. त्यामध्ये टोमॅटो टाकला आणि त्यामध्ये शिजवलेला असा आलू कद्दूकस करून टाकला. छान अशी आपली आलूची चटणी तयार होती. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलं आणि कोथिंबीर टाकली.
अशी ही झ झटकीपट आलूची चटणी आपली तयार आहे. त्यानंतर मग शेंगदाणे आणि खोबऱ्याची चटणी तयार करायला मी घेतली. त्यामध्ये हे खोबऱ्याचे काप घेतले, शेंगदाणे घेतले आणि हिरवी मिरची, दोन तीन लसणाच्या पाकळ्या घेतल्या, जिरं घेतलं, मीठ घेतलं आणि थोडीशी कोथिंबीर घेतली. हे सगळं मिश्रण थोडंसं पाणी टाकून पेस्ट तयार करून घेतली. नंतर या पेस्टवर तडका पॅन घेतला. तडका पॅनमध्ये तेल टाकलं, जिरं मोहरी टाकली आणि कढीपत्ता टाकला. छान हा तडका तयार केलेल्या पेस्टवर टाकला. अशी आपली त चटणी पण तयार होती. नंतर मग मी डोसे बनवायला घेतली. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब.